मिरज संस्थान पटवर्धन सरकार यांच्या गणरायाचे राजेशाही थाटात विसर्जन, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या हस्ते आरती करून महिलांचा सन्मान. मिरज संस्थान पटवर्धन सरकार यांचा गणरायाचे विसर्जन सोहळा राजेशाही थाटात संपन्न झाला. मिरज गणेश तलाव येथील गणेश मंदिर येथे मिरज संस्थान पटवर्धन सरकार यांच्या गणरायाची स्थापना करण्यात आली होती. आज पाचव्या दिवशी पारंपरिक पद्धतीने गणरायाचा विसर्जन सोहळा पार पडला आणि यावेळी गोपाळराजे पटवर्धन सरकार, माधवराजे पटवर्धन सरकार, पद्माराजे पटवर्धन सरकार, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, श्रीकांत जयगुंड, श्रीकृष्ण कुळे यांच्यासह भोई समाज पारंपरिक वेशभूषेमध्ये उपस्थित होता. तहसीलदार अपर्णा धुमाळ यांच्या हस्ते श्रींची आरती करून स्त्रियांचा सन्मान करण्यात आला. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी पालखी वाहून विसर्जन सोहळ्यात सहभागी झाले होते. ढोल ताशा सनई चौघडा यांच्या गजरात पालखी मिरवणूक काढून गणेश तलाव येथे गणरायाचं विसर्जन करण्यात आलं.
वर्षी दरवर्षीसारखं गणपती विसर्जन झालं आहे आणि ह्या वर्षी खासियत अशी होती की विमेन लेड आरती होती आणि विमेन लेड सगळं कार्यक्रम होतं. तर मी लोकांना पण एन्करेज करीन की त्यांनी पण असंच करावं, घरी पण बायकांना पुढे येऊ दे, पुढाकार घेऊ दे. आणि ह्या वर्षी पद्माराजे राजकुमारी साहेबांच्यामुळे असं सगळं झालं. तर धन्यवाद.
यांचा आज रोजी पाचव्या दिवशी गणेश विसर्जन झालेलं आहे. पूर्वीपासून आजपर्यंत चालत आलेल्या या परंपरेनुसार मोठ्या थाटामाटात पालखीने आज विसर्जन संपन्न.
Bureau report, SBN Marathi, Miraj.